Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील श्रीमती वसंतीबाई देवकी संजीत चांडक सहकार विद्या मंदिर, डोंगर खंडाळा येथे दिनांक 19 जून 2025 रोजी राधेश्याम चांडक उपाख्य भाईजी यांच्या प्रेरणेतून डॉक्टर सुकेश झवर व सौ कोमल झवर यांच्या मार्गदर्शनाने 2300 वृक्ष वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत शिरोमणी तुकोबारायांच्या ओवींना सार्थ ठरवीत राधेश्याम चांडक उपाख्य भाईजी यांची संकल्पना वसुंधरा आम्ही तुझे अपराधी या माध्यमातून 2300 देशी वृक्ष, ज्यामध्ये वड, पिंपळ, लिंब, जांभूळ, चिंच, आंबा, सीताफळ व इतर वृक्ष वाटप करण्यात आले. राधेश्याम चांडक उपाख्य भाईजी बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून मागील 2 दशकांपासून वृक्ष लागवडीचा पावन विचार सर्वत्र राबवित आहे. वृक्षारोपणच नव्हे तर वृक्ष संवर्धनाचे अनेक सामाजिक उपक्रम बुलढाणा अर्बन परिवारातर्फे दरवर्षी सातत्याने राबविले जातात. वड, पिंपळ, औषधी वनस्पती, फळझाडे अशा देशी व उपयोगी झाडांच्या रोपांमुळे शाळा परिसरात जणू छोटेखानी वननिर्मितीच झाले. प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड देऊन झाड दत्तक घ्या, ते वाढवा असा संकल्प देण्यात आला. सौ कोमल झवर यांची प्रतिक्रिया, आज एक झाड लावले तर उद्या तीच छाया आपल्या पिढ्यांना संरक्षण देईल. पर्यावरण हा अभ्यासाचा विषय नसून तो जगण्याची शैली बनवली पाहिजे. एक मूल एक रोप या विचारातून हिरवळ निर्माण करण्याचा स्तुत्य उपक्रम इको क्लबच्या माध्यमातून राबविण्यात आला. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी तयार केलेले हिरवी शपथपत्र, ज्यावर त्यांनी स्वाक्षरी करून झाड जगवण्याची जबाबदारी घेतली. यावेळी अनेक पालकही उपस्थित होते. त्यांनी शाळेच्या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. सहकार विद्या मंदिराने खऱ्या अर्थाने हरित क्रांतीचे मुहूर्तमेढ रोवले आहे, अशी प्रतिक्रिया उपस्थित नागरिकांनी दिली. या वृक्ष वाटप कार्यक्रमाच्या वेळी या प्रसंगी स्थानिक संचालक श्री अनंतराव सावळे, बबनराव उजेड, बबनलालजी गाडगे व इतर संचालक मंडळ तसेच बुलढाणा अर्बनचे विभागीय व्यवस्थापक श्री राजेंद्र वानेरे, शाखा व्यवस्थापक अनिल देशपांडे, बुलढाणा अर्बन टेक्स्टाईल मिलचे संपत यादव, संतोष शिंदे उपस्थित होते व कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वाघमारे, मुख्याध्यापक सतीश रोडे, प्राध्यापक, शाळेचे शिक्षक वृंद, इतर सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.